अरे घंटा इथं बसला वैराव तू किती वेळचे शोधतोय? अरे तिकडे का बघतो मी, इकडे आलो तिकडे काय बघतो? अरे तू ते जनावर का नाही सोडले अजून? 12 वाजलेत घंट्या, ओरडून राहिले त्या गायन म्हशी. अरे तुझ्या संग बोलतोय मी.
गावात आहे ना प्रत्येकाकडे मोबाईल आहे, माझ्याकडेच मोबाईल नाही. मला पहिले मोबाईल घेऊन द्या.
अरे तुला काय करायचं मोबाईलचं? सकाळी जनावर सोडायचे, संध्याकाळी आणून बांधायचे. तुला फोन तरी कोण करणार आहे?
फोन नाही, मला गेम खेळायची त्याच्यावर.
अरे गेमसाठी तुम्हाला 10-12 हजार खड्डा करशील.
तुमच्याकडे दोन दोन मोबाईल आहे माहिती आहे. गावात ते कामल्याकडे आहे, प्रेम्याकडे आहे, ते बाळू भाऊला घेऊन दिला तुम्ही.
अरे बाळू बाळू भाऊ सांसारिक माणूस आहे, बायको आहे त्याला, तिकडून घरून शिरापुरून फोन येतो.
प्रेम्याला आणि कामल्याला बायको आहे का?
मग मी काय घेऊन दिलाय? त्यांचा घेतलाय त्यांनी.
मला मोबाईल द्या, तुमच्याकडे दोन दोन आहेत, त्यातलं एक तरी द्या मला.
अरे घंटे माझे कामाचे मोबाईल आहेत ते.
मग तुम्ही सोडा जनावर, तुम्हीच चारायला घेऊन जा.
एक काम कर, उद्या आपण नगरला जाऊन मग मोबाईल घेऊन ये. आजच्या दिवस तर सोड.
नाही मग उद्या सोडून मी जनावर.
आईला लईची येडाय राव घंट्या. धर ह्यो बघ, ह्यो माझा कामाचा मोबाईल आहे. ह्यो संध्याकाळी परत माग आला पाहिजे. उद्या आहे ना, उद्या तुला नवीन घेऊन देईल, कळलं का? पण ह्यो माग आला पाहिजे, लॉक नाही त्याला.
बरं हे सांगत जा लोकांना, नाही परत लोक कमेंट करतात यांना कस काय लॉक कळलं, कस काय मोबाईल खोलला.
अरे काय प्रत्येकाने मोबाईलला लॉक ठेवलं पाहिजे का काय? आमच्या मोबाईल मध्ये काही सिक्रेट पिक्रेट नसते बाबा, त्याच्यामुळे आम्ही नाही लॉक ठेवत मोबाईलला.
चल जाऊ का जनावर सोडू इथं.
हा जनावर सोड. कोणाचा फोन आला तर काय आडवं तिडवं नको बोलू.
हॅलो, कोण? दीपिका? कोण Deepika? Hello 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 hello, Deepika Padukone आहे काय? आईला मोबाईल आला आणि लगेच फोन चालू झाले बा आपल्याला.
चल राव.
थांबल्या
बोल ना भाऊ गंठन.
मला दीपिका पदुकोणचा फोन आलता.
कोणाचा?
दीपिका पदुकोण.
दीपिका पादुकोणचा फोन घंटा तुला?
हा
बस बस बस, इथं बस, इथं बस. खरं सांगतो का?
नंबर.
अरे गंठे, दीपिका पादुकोणचा फोन तुला आला म्हणल्यावर भाई तुझं भाग्य उजळलं.
होय, कस काय?
हा सोप्पा, अरे सोप्पा विषय नाही. बघ तुझा मोबाईल दे इकडे बघ. ती दीपिका पादुकोण कोण आहे भाऊ, तुला मी गुगलला दाखवतो. काय दीपिका पादुकोण बघ कशी आहे.
ही होय, लय भारी.
हा? अरे अजून बघ ना फोटो, एक से बढ़कर एक. भाऊ बॉलिवूड मधले टॉपची हिरोईन आहे, टॉपची. हॅलो घंटे, तिने तुझ्यावर नंबर काहीतरी नाही का फोन लावून वही विषय आहे.
हा.
हा आहे का नाही घंटे?
कमले. हा.
सोपा विषय नाही पण हं.
मग
भाऊ आता आपल्याला तयारी करावं लागन लग्नाची.
कसली?
आता तिच्यासोबत लग्नच करत असती.
हा होय, आईला भारी होईल बा.
मग आपण काय करू, आचारी बिचारी सगळं ठरवून घेऊ, लवकरात लवकर उरकून टाकू.
हा.
आता सीझन चालू आहे, कुंडली बिंडली बागायच्या भानगडीत पडायचं नाही. लगेच गुरुजी मंगल अष्टक उरकीस. आणि तुला काय करायची गरज नाही भाऊ, तिकडे त्यांना मुंबई बिंबईला फ्लॅट बीट सगळे मॅडमचं.
बर.
काय नाही, आपल्याला गाडी बिडी गाडी बिडीत बसायचं मस्त की तिकडे जायचं. इकडे लग्न करायचंच नाही आपलं सोनेवाडीत, डायरेक्ट आपण तिकडे जाऊ. तिकडच काय असेल ते रजिस्ट्रेशन करू, नाहीतर रिसेप्शन ठेवून तिकडच लग्न करून टाकू.
आपण आपली लागतील ना सगळे न्यायला, सरपंच न्यावे लागतील, चेअरमन, चेअरमन बाई, सरपंचीन बाई.
अरे बा मॅडम आहे ना, तू फक्त म्हणलं ना, ऐक ना, मला आमच्या गावातले पण सगळे बोलायचे लग्नाला.
हम्म.
भाऊ डायरेक्ट मोठी मिनी बसच पाठवून देईन.
मोठी मिनी बस.
मोठी मिनी बस मोठी नसती, ट्रॅव्हलर, मोठी ट्रॅव्हलर पाठवून देईन.
हा हा हा. होय.
बसून दे ना यांना मस्त की बोर्ड बिर्ड लावा आपण, ते नाही का गंठन वेड्स दीपिका, ए कसं वाटा ना एकदम, आहे का नाही?
हा. भारी वाटत.
एडे
बँडवाले तिकडे असतात का आपल्या इथून न्यायचे?
त्यांच्याकडे डीजे असतो, बँड बिंड नाही.
आणि फ्लेक्स बिक्स लावायचे का गावात?
त्यांच्याकडे ऑनलाईन ऍडव्हर्टायझिंग असते, फेसबुक त्यांना टाइम नाही, सगळं ऑनलाईन वर. तिचे फॉलोअर्स इतके आहेत ना, तिने फक्त एक तुझा आणि त्याचा फोटो टाकला नुसता अपलोड केला ना भाऊ, सगळ्या जगाला कळेल, जगाला ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये.
हा. हा ना.
हा.
मग तुला कपडे मी घेऊ का तू घेशील लग्नाला?
आईला घंटे आता मुद्द्यावर तो एकदम असं नाही का, तू घेतले तर लय भारी काम आहे. मी आता मी घेतले तर काय होईल, ते 200-250 रुपयाचा एखादा ड्रेस घेईन आणि ते 350 एखादे जीन्स घेईन, त्याच्यावर काय त्यापेक्षा तू जर मला एखादा ब्लेजर बिजर केला मस्त शेरवानी बिरवानी घेतलं तर मी आनंदाने घालन.
हा. घेईन, पण तुला नाचावं लागल.
मग नाचन म्हणजे येडे सेलिब्रिटी भांगडा बिंगडा आपण ते तसली बँड बिंड लय भारी क्वालिटी मध्ये नाचू आपण.
आणि ती चेअरमन बाई ती असं ती डोक्यावर घेऊन बसन का माझ्या घोड्यावर माग?
कल्लू रिवानी
हा.
आता तिकडे आता ते घोडा ठरवतात का काय ते बघावं लागन, नाहीतर त्यांच्याकडे शक्यतो गाडी असन, गाडीच्या ते मध्ये सनरूफ मध्ये उघडून मग तिथं तू उभा राहशील तर मग मागं ते कसं काय बसायचं, बोनेटवर बसवायचं त्यांना पुढं,
हा. मग ती महेंद्र शिरसाटचा घोडा घेऊन जाऊ ना.
मग ते कामच होईल. एक काम करावं लागेल, आपल्या पिकअप मध्ये टाकू, चेअरमनचा पिकअप आहे ना माळ्यातला, त्याच्यात टाकू घोडा आणि डायरेक्ट जाऊन दे मुंबईला.
मग मी करतो तयारी.
लगेच लगेच जा, दाढी बिडी कर जरा मस्त पैकी, हा कटिंग बिटिंग मस्त दाढी बिडी कर, डाय बी कर, त्याला काळा कलर बिलर लाव.
हा. हा. मिशन नाव आहे.
हा कर कर, भारी विषय होईल.
चालतंय ना. हा.
पण एवढं तू एवढं भाग्य काढलं भाऊ, चांगले चांगले जण रांगेत येत, मोठमोठे नाव तुला काय सांगायचं, कार्तिक आर्यन बिर्यन विकी कौशलन रणबीर कपूर आणि रणबीर कपूर विपूर अरे फॅन इकडे तिकडे नुसतं असे घोंगत येत घोंगत येत, हे पण कोणाला अजून नाही का विषयच नाही.
हा. अरे लेट झालं पण थेट झाला पण आपला विषय.
तेड झालं म्हणून तुझं एवढं गाणंच वाजलं पण गंटन.
ते लिहू मग.
येस येस, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय आज तुला काय आनंद झाला गंठन. आईला दीपिका पादुकोण.
हे बाळ भाऊ, माझं लग्न ठरलं.
लग्न ठरलं?
हा.
कोणा संग?
पोरी संग.
अरे मग कोणा पोरी सगळं ठरायचं, मग कोणा संग? नाव काय तिचं?
दीपिका पादुकोण.
दीपिका पादुकोण?
हा.
हे आपल्याकडचं नाव नाही दिसत.
नाही नाही, आपल्याकडची नाहीच आहे ती.
मग
तिकडची आहे ती, खाली साऊथ साईडची.
असं नका कोणाली का जमलंय ना.
इथं आपल्याला करायचीच नव्हती गावाकडची, इथे जवळपासची, त्याच्यामुळे इतकं वर्ष थांबलो होतो मी.
खरं?
हा.
बरं आता कधी लग्न कधी आहे?
2-3 दिवसात उरकून घेऊ. आता मला त्यातली माहिती नाही, ते फक्त मार्गदर्शन द्या मला, कसं काय कसं काय.
कुठलं?
मार्गदर्शन.
हा असं म्हण ना. अरे आता लग्न जवळ आलं म्हणले ना सगळ्या गोष्टी करावं लागत्यान. हळद दळावं लागन, त्या बाया बोलावं लागत्यान, परत ते देवा काढावं लागन, परत देवघरातल्या टाक काढावं लागते, संध्याकाळी परत साखरपुडा करायचा असेल तर तिथं काहीतरी जेवण करावं लागन, लई उरकावं लागन लग्नाच्या आधी 2-3 दिवस.
मला हळदीला डीजे लावायचे, डीजे वाला आहे का एखादा ओळखीचा?
भेटन ना आपल्या फाट्यावर.
भेटल ना?
हा, त्याला काय लागत आहे?
मग ते देवक बिवक काय ते बघून घे सगळं तू.
हा.
मला काय त्यातलं कळत नाही.
देवक माहिती तुमचा देवक काय असेल गड्या? बहुतेक लिंबाचा ढाकळा आणि कुऱ्हाड असेल.
काय जे असेल ते, नाही तर लिंबा ढाकाला नाही सापडलं पिंपळाच पान, कुऱ्हाड नाही सापडली कुदळ, त्याला काय होते.
चल मग चाल, काही ऐन टायमाला जे भेटन आपल्याला ते टाकायचे श्यामच्या रिक्षात आणि घेऊन जायचं.
हा.
हा.
आणि तू जुनं तो लग्नात कोणता ड्रेस होता तुम्हाला?
मला वय ती शेरवानी.
हा. हा, मग ते दोन्ही स्त्री बिस्त्री करून तेच घाला माझ्या लग्नात. सध्या आपलं बजेट थोडं कमी आहे.
हा हा, आई आई उशीला मग तिला पण साडी आहे मला ड्रेस आहे, मस्त पैकी आम्ही दोघं पण येऊ.
हा. चाल जाऊ मग.
आणि कलोरी कोणाला घेणार आहे?
कलोरी चेअरमन बाईल घेतो ना.
मग तिला साडी घ्यावं लागणार ना तुला.
हा होय.
मग
लहान पोरगी आहे गावात, मग फ्रॉक भेटून घेतो 200-300.
आता मला नाही नाही तर मी घेतली असती माई.
आणि हिला बा 1000-1200 साडी घेऊ तर लहान पोरगी बघ एक 200-300 फ्रॉक घेऊ तिला.
घेऊ आपण गावातून कोणाची पण.
हा तस करू.
हा मग हा लाग तयारीला.
जाऊ मग.
हे बाकीचं सगळं नियोजन करतो मी, हे देवाकाचं याचं सगळं साखरपुड्याचं. तू मी लगेच जातो फाट्यावर आणि डीजेवाला बुक करतो.
आणि ते डीजे वाले चौकशी करा. हा चालेल.
चालेल, बरं झालं बायला का त्याचं एकदाच लग्न झालं, आम्हाला नाचायला भेटन, नवे कपडे घालायला भेटतेन.
हा सगळं कर, धिंगाणाच करू, बैल पोळाच करून टाकू तुमचा.
<laughs> हा चालेल चालेल. <laughs> आईला बरं झालं हो.
चेअरमन बाय गंठ्या आलाय भेटीला.
काय म्हणता गंठन भाऊजी?
माझं आहे ना लग्न ठरलंय वहिनी.
काय म्हणता?
हा.
कधी?
आता 3-4 दिवसांनी लग्न करायचंय.
हा का?
तर तुम्ही कोणती जबाबदारी घेता काय घेता? ते बाया गोळा करून हळद बिळद दाता का तुम्ही?
हा, त्याला काय एवढं, आपल्या गल्लीतल्या सगळ्या बाया जमा करते आणि हळद दळून टाकू तुमची.
हा ना. आणि मला मेहंदी काढायची अशी हातावर
एवढी मेहंदी नसतात काढीत नवरदेवानी, एवढीच काढीत असते इथून पुढं.
एवढी एवढी इथपर्यंत. हा होय.
हा, जास्त नसतात काढीत, ते बी टिपके टिपके डिझाईन नसतात काढीत.
हा मग तसं
पोरगी कन्फ्युज होईल ना, नेमकं पोरग आहे का पोरगी.
मग तुम्हाला ती मेहंदीच कोण आणून देतो?
काय लावलंय?
काही नाही, डाळ भात.
डाळ भात.
हा.
मग ते मेहंदीच कोण आणून देतो? त्या हळदीच्या बायकांचं नियोजन करा तुम्ही. आणि मग तुम्हाला साडी घ्यावी लागेल का?
आता आपल्या घरातल्या सारखी तुम्ही मला साडी नाही घ्यायची का? तुम्ही चांगली घ्यावं ना 2-1 हजाराची. मी कलवरी शोभली पाहिजे ना तुमची.
बरं, तुम्हाला एक ठीक आहे, तुम्हाला एक चांगली साडी घेतो. पण ते आहे ना तेवढं ते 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 जातं लागेल ना ते दळायला सई बाई ग बाई.
जात ती सगळी सोय मी करते. जात बाया सुपाऱ्या हळद काय असेल ते मी आणते. फक्त लग्न कधी करायचं?
ते 2-3 दिवसातच शक्यतो, 3 दिवसात.
3 दिवसात एवढं उरकन का?
हा, मग त्यासाठी तर गडबड झाली ना सगळी ऐन वेळेस.
बाई, लय मोठा राडा असतो. आणि सगळं एकत्रच करायचं का?
झट मग नेन पट बेळा करायचं. हा,
म्हणजे साखरपुडा, हळद आणि लग्न होईन का?
हळद आणि लग्न लग्न आणि हा.
चालन, आम्हाला काय करायचं तुमची तयारी असली तर.
चल येऊ का मग मी?
हा या लागा.
तुम्ही तेवढं तयारीत राहा.
बर बर. अचानक लग्न.
अय शिरपा, अरे 1.5 तास झाला ना तू वाट बघतोय मी तुझी. अरे तू म्हणला होता ना 4-5 पोरं घेऊन येतो. अरे बाबा गाडी आली तर उभी राहिली. आई ये लवकर घेऊन, आता उशीर नको करू. हा ठेव.
चेअरमन का आलाय गाडीत?
हम्म. अरे गाडीमध्ये काजू कणी आहे, काजू कणी मशीनसाठी.
काजू कनी.
आता पेंड महाग झाली म्हणून आपल्या गोठ्यातल्या चेअरमनच्या गोठ्यातल्या म्हशी आहेत त्या, त्यांना काजू कणी मागितली डायरेक्ट गुजरात वरून.
हा, गुजरातहून.
हा हे असे घमिले घमिले काजू कणी लोकांना जर लक्षित खायला मिळत नाही, आम्ही म्हशीला खुराक टाकतोय.
तुमची गोष्टच वेगळी
चेअरमनचं काम आहे ते.
आहे. हे काजू कनी खाली केलं गाडी कुठे जाणार आहे?
परत ती गुजरातला जाईन.
आपलं बाराड घ्यायला लावा ना त्याला मुंबईपर्यंत.
तुझं बरं, पण तो कवा लग्न जमले
हा बघा आता तुम्हाला तपास नाही काय?
नाही ना?
परवा दिवशी लग्न आहे, 3 दिवसांनी.
अरे पण जमलं कुठं तुझं?
माझं ते मला तिकडून ते पोरीच फोन आला आणि तिकडून डन झालं, फायनल झालं सगळं.
कोणती पोरगी?
दीपिका पदुकोण.
याड्यात गाडी चालव दीपिका पदुकोण. अरे ते ड्रायव्हर म्हणून सुद्धा ठेवायचे नाही तुला.
कोण फोन आला तर तिचा मला.
दीपिका फोन आला आणि लगेच लग्न करू म्हणली.
या रे, ह्यो नंबर आहे का?
मग
खोटं बोलतो काय मी?
नंबर तर आहे बरं का. मी याच्यावर टाकून बघतो ट्रू कॉलर वर. हा कोण हे नंबर टाक. तुला कोणी फोन केला असेल डुप्लिकेट आवाजात, मी हे ट्रू कॉलर वर नंबर टाकून पाहतो. हा हा ट्रू कॉलर वर तर दीपिकाच नाव येतोय राव.
मी का खोटं बोलतोय का मग?
अरे गंड काही मिस्टेक तर नाही ना?
नाही नाही, ते फोन आला तर आमचं ठरलंय सगळं.
हा का?
हा, आता ते बाळू भाऊ ते बघणार आहे देवक बिवक सगळं, डीजेची सोय, चेअरमन बाई ते हळद मला मेहंदी बिंदी लावायची बघणार आहे. माझ्या माग कलवरी म्हणून बसणार आहे ते असं गाडीवर.
हा हा का?
आणि तुम्ही काय घेता जबाबदारी?
हा
काहीतरी घ्या राव जबाबदारी.
हा, घेऊ.
कोणाला कोणती पाजायची गावातल्या पोरांना ती तुमच्याकडे ठेवा.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
चल येऊ का मग?
आता तुझं नशीब उघडलं का दीपिकाला येड लागलंय का कळा ना मला.
येऊ का?
हा ये.
आयला चेअरमनच्या आयुष्यात कधी असा लकी ड्रॉ नाही लागला आणि गंठ्या तुला डायरेक्ट जॅकपॉट. थांबा, काय एवढे निवांत बसले असते होय सरपंच? एवढी लगीन घाई लागली तुमच्या मागं, बसले निवांत.
लगीन गाई
मग आता तुम्ही झाले बार बाप.
त्याला अरे आमच्या श्रेयसला अजून टाइम आहे, आता शिकतो दुसऱ्या वर्षाला आहे.
अहो श्रेयस नाही आता गंठन म्हणजे तुमचं पालकत्वच आहे ना, गंठनचं पालकत्व घेतलेलं आहे तुम्ही.
आणि गंठ्याचं जमलं काय?
आणि मग जमलं ना गंठनचं.
अरे कधी
बास का आता अख्ख्या गावात बोबाटा झालाय.
कुठली सासूरवाडी?
मुंबईची मुंबईची म्हणतोय.
मुंबईच्या जावई होणार हो.
हा मुंबईचा जावई.
मला सकाळपर्यंत माहित नव्हतं, सकाळी माझाच मोबाईल घेऊन गेला जनावर चारायला, तुम्ही म्हणता लग्न जमलं त्याचं.
त्याला फोन येतोय बा, मला दाखवला त्यांनी, कोण दीपिका पदुकोण का काय म्हणला.
दीपिका पदुकोण गंठ्याला फोन येतोय.
हा तिचा फोन येतोय. हो, आणि ती लग्न करायचं म्हणली आणि मला बी नंबर दाखवला.
अहो ते तर आहेच खोळा, पण तुम्ही बी झाले का खोळ्यागत?
मी नाही ना, मी ट्रू कॉलर वर नंबर टाकून पाहिला तर दीपिका नाव येतोय त्याच्यावर.
आता काय करून ठेवलाय कुठं ना भाऊनी, मला माहितच नाही बरं का.
आलं पण तिचं नशीबच उघडल्याने वाटतंय मग.
तेव्हा ते जनावर सोडून आलाच तिकडे, तेव्हा त्यात मोबाईलच हातात आहे त्याच्या.
मग काय,
मग नवरदेव कधी धूमधडान
काय म्हणता? 3 एक दिवसात उरकून घेऊ. तुम्ही ना खर्चाला अजिबात हायगाय करू नका बरं का, अजिबात मागं पुढं बघू नका.
हो का?
किती केलं साधारणतः खर्च?
खर्च काय आपल्याला काय इथून मुंबईला जायला आणि इथं ते डीजे हळदीला आणि तिकडे मुंबईत त्यांनी नाही डीजे लावला तर आपण डीजे लावू.
हम्म.
10-12 लाखात होईन का?
हा त्याच्या आतच होईल, पुढं मागं थोडं उलशिक कमी.
होईन ना असं ना? तू लग्न जमल्याला सांगितलं नाही मला.
अहो आत्ताच आलोय मी, तुम्हाला तेच सांगायला आलो.
माझ जनावर मागच लग्न ठरलं काय तू?
हा त्यांचा फोन आलता.
आईला
नाही बघा बा, आता तर म्हणतं काय, मी तर लगेच तयारीच करून ठेवली बा, आता मुंबईला जायचं म्हणजे.
त्या कपडे इस्त्री बिस्त्री केले त्यांनी,
हा मग
हा
बोटाला पालिश बिलिश.
मग सफारी मी तर कोटच घालायचे माग होतो, डायरेक्ट टाय बी ते एकदम अच्छा.
सफारी घाला तुम्ही, सफारी चालतंय ना, तसं करा.
मला काय म्हणतं काय चूक तर नाही होत?
त्यांनी ना ते नंबर ट्रू कॉलरला पण सर्च केलाय, दीपिकाच नाव येतंय त्याचे.
अहो सरपंच खरंच दीपिका नाव येते ट्रू कॉलरला, मी स्वतः सर्च केलंय.
अरे पण तिच्या घरी कोणी मोठं थोरलं आहे का नाही? आम्ही बोली चाली कोणा संग करायची? अरे शेवटी आमची पोराची बाजू आहे, वरची बाजू आहे आमची.
आम्हाला गावात सांगावं लागेल कसं जमलं ते.
मग
आणि तिचा फोन आला ना की विचारतो ते पप्पा मामा कोणी आहे का, आणि त्यांचं बघा आला फोन आहे का.
फोन आला, थांबा.
हा Hello
Hi, I am Deepika from Jio. आपकी रिचार्ज की डेट आज खत्म होने वाली है, कृपया जल्द ही रिचार्ज करें। धन्यवाद।
हॅलो, ते पण हसत होते, तुम्ही पण हसा, खदा खदा हसा. आता मी घरी जाऊन एकटाच ते दीपिकाच्या नावाने रडणार आहे. दीपे.